Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मल्हारी षडरात्र नवरात्र उत्सव हा यावर्षी 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या कालावधीमध्ये असणार आहे. हा एकूण 6 दिवसाचा कालावधी असतो. यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवाही करायची असते. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करतो, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीमध्येही कुलदेवीची सेवा करतो. कुलदेवी ही आपली आई असते आणि कुलदैवत हे आपले वडील असतात. त्यांचं सुरक्षा कवच जर आपल्या कुटुंबावरती असेल तर आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम, कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी आहेत ह्या येत नाहीत. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व संकट आहेत हे दूर होतात. त्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची सेवाही प्रत्येकाने आहे ते आपल्या घरामध्ये आहे ते करायचे असते. बघा, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा होते, पण कुलदेवाची सेवा ही आपण या खंडोबा नवरात्रामध्ये आहे ते आपल्याला करायची आहे. कारण की काय होतं, इतर वेळेस आपल्या हातून अशा प्रकारची सेवा ही घडली जात नाही. म्हणून कमीत कमी वर्षातून या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये तरी आपल्या कुलदेवाची सेवा ही आपल्या हातून घडली पाहिजे. वर्षातून आपण एकदा तरी कुलदेवाच्या ठिकाणी जाऊन त्यांचा मान सन्मान करावा, त्यांचा आपण दर्शन आहे ते नक्कीच सर्व कुटुंबासहित आपण जाऊन दर्शन घ्यावं, म्हणजे त्यांची कृपा आहे ते आपल्यावरती राहते. जर आपण अशा प्रकारचं जर नाही जर केलं तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशाच अडचणी आहेत ह्या निर्माण होतात. ते म्हणजे आपल्या घरामध्ये वादविवाद होणे, विवाह समस्या आहेत ते निर्माण होतात, नोकरीच्या समस्या होतात, नवरा बायकोंमध्ये वाद भांडणे निर्माण होतात. आपण कोणतं जरी काम करत असेल तर त्या कामामध्ये आपल्याला अपयश येतं. त्याचबरोबर आर्थिक अडचणी आहेत ह्या निर्माण होतात, घरामध्ये सुख राहत नाही, मुलं न होणे, अशा अनेक प्रकारच्या ज्या समस्या असतात त्या आपण जर कुलदेवी आणि कुलस्वामिनीची सेवा जर नाही केली तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ह्या घडतात. म्हणून प्रत्येकाने आपल्या कुलदेवाची या नवरात्रामध्ये सेवा आहे ती करायची आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असणारे हे मल्हारी मार्तंड आहेत, म्हणजे जेजुरीचे खंडोबा आणि पालीचे जे खंडोबा आहेत हे आहेत, तर त्यांची सेवा आहे ती आपल्याला या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये आहे ती करायची आहे. हा 6 दिवसाचा कालावधी हा का साजरा केला जातो? कारण भगवान शिवशंकरांनी मणी आणि मल्य या दोन राक्षसांचा वध करण्यासाठी खंडोबा हा अवतार आहे तो घेतलेला होता. आणि ज्याप्रमाणे आपण 3.5 शक्तिपीठे देवींची सेवा करण्यासाठी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवाची सेवा करण्यासाठी आपल्याला मल्हारी सप्तशती या पाठाचं वाचन आहे ते आपल्याला या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये आहे ते करायचं आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे आपल्या कुलदेवाची सेवा आहे ती करायची आहे. त्यामुळे या 6 दिवसाच्या कालावधीमध्ये या ग्रंथाचं पठण आपण नक्कीच प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आहे ते करावं. नाही आपल्याला पठण करणं शक्य झालं तर तुम्ही मोबाईलवरती लावून त्याचं श्रवण आहे ते करू शकता. तर या 6 दिवसामध्ये तुम्हाला एकूण किती पाठ करणं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही वाचन आहे ते करायचं आहे.
या ग्रंथाचे पठण शक्यतो करून कुलपुरुषाने करावे. म्हणजे जर कुलपुरुषाने जर सेवा जर केली तर ती अतिशय प्रभावशाली आहे ती ठरते. म्हणजेच की घरातील कर्त्या पुरुषाने आहे ती करावे. नाहीतर तुम्ही स्त्रियांनी जरी वाचन या ग्रंथाचं केलं तरी चालेल, मुला मुलींनी जरी केलं तरी चालेल. ज्या कोणाला घरातल्याला या ग्रंथाचं पठण करणे जर शक्य असेल त्या प्रत्येकाने त्याचं पठण आहे ते केलं तरीही चालू शकते. आता तुम्ही याचं पठण आहे ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार आहे ते करू शकता, पण यासाठी आपल्याला थोडेसे नियम आहेत ते पाळायचे आहेत. ते म्हणजे या ग्रंथाचं पठण चालू असताना आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा झाला नाही पाहिजे. घरामध्ये वादविवाद नको आहेत. आपल्या घरातील वातावरण आहे ते आपल्याला चांगलं ठेवायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन आहे तेही आपल्याला या ग्रंथाचं पठण चालू असताना करायचं आहे. म्हणजे जी व्यक्ती या ग्रंथाचं पठण करणार आहे तर त्यांनी याचं पालन आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर ग्रंथाचे पठण करणाऱ्या व्यक्तीने बाहेरचं जे अन्न आहे ते खायचं नाही, म्हणजे परान्न दुसऱ्याच्या घरचं आहे ते खायचं नाही. तुम्ही बाहेरचं हॉटेलमधलं आहे ते खाऊ शकता, कारण ते तुम्ही स्वतः पैसे देऊन आहे ते खरेदी करून घेतलेलं आहे. पण जर एखाद्या बाहेरचं जर तुम्हाला खाण्याची जर वेळ जर आली तर आपल्याला जो गायत्री मंत्र आहे तो 3 वेळा आहे तो त्या अन्नाला स्पर्श करायचा आहे आणि तो 3 वेळा मंत्र म्हणायचा, म्हणजे ते अन्न आहे ते शुद्ध होतं आणि तुम्ही खाऊ शकता. हे आपण नेहमी नाही करायचं, क्वचित एखाद्या वेळेस जर वेळ जर आली तर त्याच वेळेस आहे ते आपल्याला करायचं आहे. शक्यतो करून आपल्याला या ग्रंथाचं पठण करत असताना काळी कपडे आहेत ही घालायची नाहीत, काळी कपडे आहेत ही वर्ज्य करायचे आहेत. काळी कपडे न घालता आपल्याला याचं वाचन आहे ते करायचं आहे. चामड्याच्या ज्या वस्तू आहेत त्याही आपल्याला घालायच्या नाहीत, म्हणजे बेल्ट तेही आपल्याला वापरायचे नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला हे नियम आहेत हे पाळायचे आहेत. आता या मल्हारी सप्तशती ग्रंथाचा संपूर्ण एक पाठ म्हणजे आपल्याला रोज वाचन आहे ते किती करायचं आहे ते आता आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजे या ग्रंथामध्ये दिलेलं आहे की आपल्याला स्वामी स्तवन आहे ते आपल्याला सुरुवातीला पठण आहे ते करायचं आहे. यानंतर स्वामींची एक माळ करायची आहे. यानंतर मल्हारी कवच, यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक आणि मल्हारी मार्तंडांचा 47 वर्णांचा एक मंत्र जप दिलेला आहे, तोही आपल्याला आहे तो एक वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर मल्हारी सप्तशती ग्रंथामधील 1 ते एकूण 14 अध्याय आहेत, याचं पठण आहे ते करायचं आहे. अगदी छोटे अध्याय आहेत, 2 ते 3 पानाचे असे छोटे छोटे अध्याय आहेत, जास्त काही मोठे अध्याय नाहीत. आणि या 14 अध्यायांचं पठण झाल्यानंतर सगळ्यात शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे याचं पठण करायचं आहे. आणि हे संपूर्ण वाचन झाल्यानंतर खंडोबा महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने रोज आपल्याला या संपूर्ण ग्रंथाचं पठण आहे ते करायचं आहे. आता याचं वाचन करण्यासाठी जर तुम्ही या अगोदर हा जर ग्रंथ जर वाचन केला असेल, त्याचं पठण जर केलं असेल तर तुमचं 1 ते 1.25 तासामध्ये याचं वाचन आहे ते नक्कीच होऊ शकते. आणि तुम्ही जर नव्याने जर वाचन करणार असाल तर तुम्हाला 1.5 ते 2 तास एवढा कालावधी नक्कीच लागेल. या ग्रंथाचं वाचन तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तापासून या ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात आहे ती म्हणजे करू शकता. तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस ते संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत तुम्ही कधी याचं वाचन आहे ते करू शकता. आपल्या वेळेनुसार ठरवायचं आहे आपल्याला, आपण कधी आहे ते करायचं आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये आपल्याला वाचन आहे ते करायचं नाही, ही गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि आपल्याला एकूण किती पाठ करायचा आहे हे आपण ठरवायचं आहे. आता आपल्याला वेळ कळलेली आहे की आपण किती वेळामध्ये हे याचं एक पाठ आहे ते करू शकतो. तर आपण यानुसार ठरवायचं आहे की आपल्याला एकूण किती पाठ आहेत हे आपल्याला या 6 दिवसामध्ये होणार आहेत. त्यानुसार आपल्याला संकल्पयुक्त जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. संकल्पयुक्त केलेली सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली ठरते. लवकरात लवकर आपल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त जर करण्याची इच्छा असेल तुमची तर तुम्ही करू शकता. संकल्प कसा सोडावा, आता बऱ्याच जणांना माहीत नसेल, जे नव्याने व्हिडिओ पाहणार आहेत त्यांना संकल्प कसा सोडावा हे माहीत नसेल तर संकल्प आपण कसा सोडायचा आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचे आहेत, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्या हाताखाली एक तामण घ्यायचं आहे. आणि आपल्याला असं बोलायचं आहे की सर्वप्रथम आपलं नाव बोलायचं आहे, तुमचं कोणतं गोत्र आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. जर तुमचं गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही कश्यप जरी म्हटलं तरी चालेल, तर ते बोलायचं आहे. यानंतर तुम्ही कोणत्या ग्रंथाचं पठण आहे ते करणार आहात ते सांगायचं आहे, ते कशासाठी करत आहात, तुमची कोणती इच्छा आहे, तुमची कोणती समस्या आहे, काय तुमची अडचण असेल ते तुम्ही सांगायचं आहे. आणि याचं पठण आहे ते आपण एकूण किती संख्येत करणार आहोत ते आपण बोलायचं आहे. जर तुम्हाला संख्येमध्ये नाही करणं शक्य होत तर तुम्ही यथाशक्तीनुसार असं आहे ते बोलू शकता. म्हणजे की तुम्ही एकूण किती जरी केले तरी चालू शकतात, यथाशक्तीनुसार आपण बोललं की. आणि यानंतर ही सेवा आहे ती माझ्या निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी आपल्याला महाराजांना प्रार्थना आहे ती करायची आहे आणि ते पाणी तामणामध्ये खाली सोडून द्यायचं आहे. असा अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला हा संकल्प आहे तो सोडायचा आहे. आणि यानंतर आपण तुम्ही तुमच्या देवघरासमोर आहे तो बसा, तेथे तुम्ही जरी वाचन केलं तरी चालेल किंवा तुमचा घटस्थापना असेल तुमच्याकडे तर घटाच्या समोर बसून वाचन करा. अखंड दीप जरी तुम्ही प्रज्वलित करत असाल तर त्याच्याही समोर आहे ते बसून तुम्ही करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये कुलदेवाचा फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर बसून आहे तिथे तुम्ही वाचन आहे ते करू शकता. तर याची सेपरेट पूजा मांडणे आपल्याला काही करण्याची गरज नाही. आता हा जर तुम्हाला मल्हारी सप्तशती जर ग्रंथ हवा असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणावरून तुम्ही नक्कीच आणू शकता. ज्या ठिकाणी ग्रंथ मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच हे मिळून जाईल. आणि माझ्याकडे हा दिंडोरी प्रणित आहे, तर तुम्ही दिंडोरी प्रणित जरी तुम्हाला हवा असेल तर स्वामी समर्थ महाराजांचं ज्या ठिकाणी केंद्र असेल त्या ठिकाणी नक्कीच उपलब्ध असतात या गोष्टी, तर तुम्हाला त्या ठिकाणी आहे ते मिळून जाईल. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी फक्त तुम्हाला तो दिंडोरी प्रणित नाही मिळणार, दुसरा मिळेल तरीही तो चालेल. ग्रंथ एकसारखेच असतात, थोडाफार बदल असतो वाक्यरचनेमध्ये, तर तो तुम्ही आणला आणि त्याचं जरी पठण केलं तरी चालू शकते. फक्त आपल्याला या 6 दिवसामध्ये आपल्या हातून आपल्या कुलदेवाची सेवाही घडली पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पठण आहे ते करावं. अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे आणि आपल्या कुलदेवाची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये या ग्रंथाचं पठण करा. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणी आहेत ह्या नक्कीच दूर होतील. एवढीही प्रभावशाली ताकद या ग्रंथामध्ये आहे आणि आपल्या कुलदेवाची सर्वात आवडती असणारी ही सेवा आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा आहे ती जरूर करावी.
आता जर कोणाला जर असा जास्त त्यांच्याकडे वेळ नसेल आणि या ग्रंथाचे पाठ करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोज या ग्रंथामधील 2-2 अध्याय आहेत याचं पठण आहे ते करू शकता. 2-3 अशा संख्येमध्ये जेवढे होतील तेवढे आहे ते करायचे आहे. अगदी या 6 दिवसामध्ये तुमचा एक जरी पाठ आहे तो कंप्लीट झाला तरीही चालेल. अशा पद्धतीने जरी तुम्हाला करायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही वाचन केलं तरी चालू शकते किंवा रोज एक पाठ करणे, 2-3 पाठ करणे, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही आहे ते केलं तरीही चालू शकते. फक्त आपल्याला ह्याचं पाठ म्हणजे एक ज्यावेळेस तुम्ही पाठ करणार आहात, तुम्ही संकल्पयुक्त बोललेला आहात की रोजचा तुमचा एक पाठ असणार आहे, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की हा जो पाठ आहे तो आपल्याला एका बैठकीत करायचा आहे. म्हणजे त्याचं वाचन करत असताना आधीमध्ये आपल्याला उठायचं नाही. हा संपूर्ण पाठ आहे तो शक्यतो करून पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे तो एका बैठकीमध्ये करायचा आहे. अशा पद्धतीने या ग्रंथाचं जे वाचन आहे, जे पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला उपवास करण्याची काही गरज नाही. नवरात्र हे असणार आहे, त्यामुळे तुमच्या नवरात्रीचे उपवास असतील तर तुम्ही उपवास करू शकता, नसतील उपवास तर काही नाही, फक्त आपण सेवा जरी केली तरीही चालू शकते. अशा पद्धतीने आपल्याला याचं वाचन आहे ते करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.